गांधी श्रावणबाळ योजना, कारण आता तुम्ही दोन मिनिटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष महाराज, दोन तीन मिनिटं देऊ शकाल ना. संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं? आता म्हणाले ऑनलाईन करावं, करा ना, केलंच पाहिजे. पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे. काय झालं, नोव्हेंबर नंतर पैसेच नाही. कारण काय, तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारी मध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झाले. कोणासाठी ही योजना? निराधार, विधवा, परित्यक्ता, घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे. अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही. ते लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल, चाहे लाख करो तुम पूजा, तीर्थ करो हजार, दीन दुखी को ठुकराया तो सब कुछ है बेकार, गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे दस लाख देगा. अध्यक्ष महाराज, निराधार योजनेचं अनुदान देत नाही. तुम्ही आता मग घंटी वाजवल्यामुळे माझ्या नावातच तशी घंटी आहे, ठीक आहे. वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज? मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज, या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळमध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे का आमची अध्यक्ष महाराज? तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आहे आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज, आपल्याला मिशन ऑलिम्पिक.
अध्यक्ष महोदय, दिव्यांग कल्याणला पंधराशे सव्वीस कोटी रुपये दिले. काही बाबीमध्ये संजय गांधी निराधार असतील किंवा अस्थिव्यंग दिव्यांगांना त्या ठिकाणी देण्यात देण्यात आलेल्या सवलती असतील, या सवलतीमध्ये वाढ करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, दीड हजारावरून ती तीन हजारापर्यंत अशा प्रकारची काही बदल त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर तुम्ही ऐकलंच असेल की विधानसभेमध्ये सुधीर मुनगंटीवार हे आक्रमक झाले आणि त्यांनी स्पष्ट सरकारला सांगितलेलं आहे की डी बी टीद्वारे जे पैसे आता त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत ती चांगली गोष्ट आहे, परंतु आता ज्यांना आता हे पैसे मिळतात कुणाला, तर विधवा परित्यक्ते आणि घटस्फोटित महिला ज्यांना त्यामधलं काही माहिती नसते किंवा मग तर अशांना अजूनही पैसे मिळाले नाहीत, कारण की त्यांचं डी बी टी लिंक झालेलं नाही आहे. तर अशी जनजागृतीसुद्धा त्यांच्यामध्ये करण्यात यावी किंवा त्यांचे जे डी बी टी लिंक करण्याचं काम जर लवकर झालं तर मग त्यांचे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये लवकर येतील. कारण की आता तुम्ही बघू शकता दोन तीन महिन्यांचे जे पैसे आहेत ते काही त्यांनी आकडेवारी दाखवलेली आहे, तर अशांचे पैसे अजूनसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही आहेत, कारण की डी बी टीच नाही आहे, डी बी टी झालेलीच नाही आहे. तर डी बी टी ही होणं आवश्यक आहे. मी सर्वांनासुद्धा सांगू इच्छितो की तुमच्या खात्यामध्ये सुद्धा तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे, तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच तुमचे जे खाते जे पैसे आहेत त्या या अगोदर तुम्हाला तसेच पैसे मिळायचे बिना डी बी टीद्वारे, कारण की ते बिम्स प्रणालीद्वारे ते करत होते. परंतु आता डी बी टी द्वारेच तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुमच्या खात्यामध्ये ते टाकण्यात येणार आहेत आणि म्हणूनच तुम्हाला डी बी टी करणं आवश्यक आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.